श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, माता भगिनींनो, बहिणींनो, बघा ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना परत फॉर्म भरावे लागेल. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचप्रमाणे सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक बातम्या, सरकारी नोकरी यासाठी गुगलवर नाना फाउंडेशन नक्की सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीचे सर्व अपडेट्स देखील त्या ठिकाणी भेटतील. पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. या अंतर्गत जवळपास दीड करोड महिलांनी फॉर्म भरले आहेत. आणखीन पण फॉर्म भरणे चालू आहे. एकतीस सप्टेंबरपर्यंत लास्ट देत आहे. तुम्ही आताही फॉर्म भरू शकता. परंतु लाडक्या बहिणींचे काही बहिणींचे हप्ते आले आहेत, काही बहिणींचे हप्ते आले नाहीत, याचीच पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, ज्या महिलांचे पैसे आले नाहीत त्याचं महत्त्वाचं कारण आहे आधार कार्ड लिंक नसणे बँकेशी, आणि त्याचप्रमाणे एकतीस जुलै नंतर जे काही फॉर्म आलेले आहेत किंवा त्याच्यात काही चेंजेस जर तुम्ही केले असतील त्याच्यामध्ये पैसे येण्यास उशीर होत आहे. जरी तो फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तरी त्याच्यावर पैसे पडलेले नाहीत, ते पुढच्या महिन्यात जमा होऊ शकतात चौदा तारखेपर्यंत. त्यामुळे लाडक्या बहिणींचा तिसरा हप्ता आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही त्यांचे एकत्रित तीन हप्ते मिळणार आहेत. परंतु आता आणखीन पण एक दुसरं महत्त्वाचं कारण आहे, काही महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, त्यामुळे त्यांना फॉर्म परत भरावे लागतील. तुम्ही जर वेब पोर्टलवर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एक नवीन ऑप्शन आलेला आहे रिसबमिट नावाचं, हा पर्याय आलेला आहे. त्यामुळे तुम्ही रिसबमिट करू शकता आणि तिथून पुढे अप्रूव्ह करू शकता. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे येणार नाहीत, पैसे येण्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल. पुढच्या महिन्यामध्ये हा हप्ता चौदा तारखेला जमा होणार आहे. आणि जरी तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल तर का नाही झालं त्याचं एक पर्टिक्युलर कारण देखील तिथं लिहून येतं. त्या कागदाची पूर्तता तुम्ही अवश्य करावी. आधार आणि बँक याचं स्टेटस तुम्ही व्यवस्थित चेक करावं. आधार लिंक मोबाईल नंबर आहे की नाही, बँकेला कुठल्या आधार लिंक आहे हे व्यवस्थित तुम्ही बघा. खाते क्रमांक व्यवस्थित टाकलाय का नाही ते बघा. आणि जर तुम्ही फॉर्म भरताना वेगळा नंबर दिला असेल खाते क्रमांक आणि पैसे आले नसतील असं तुम्हाला वाटत असेल, फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तर तुम्ही आधीचं आधार कार्ड कुठलं लिंक होतं का बँकेला ते चेक करा. त्या बँक खात्यामध्ये पैसे आलेत का ते एकदा बघा, कारण भरपूर महिलांच्या खात्यात तसं झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील एक आनंदाची बातमी दिलेली आहे की या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीच्या एक धक्कादायक बातमी राज्यातून येत होती की पैसे जमा झाले की काही बँकांनी त्याची कपात केली. त्यावेळी आता आदिती तटकरे जे आपल्या महिला बाल विकास मंत्री आहेत त्यांनी सांगितलेले आहे, लाभार्थ्यांचे कर्ज थकीत जरी असले तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत असे स्पष्ट आदेश त्या बँकेनं दिलेले आहेत. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे. म्हणजे जर तुमचे खाते बंद पडले असेल, एवढ्या दिवस झाला तुम्ही वापर केला नसेल तरी ते चालू करण्यात यावे, अशा प्रकारची माहिती खुद्द महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ही देखील एक लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे.
तर आपल्याला काय वाटतं, आपल्या खात्यावर पैसे आलेत की नाही ते कमेंट करा. आणि महत्वाचं कारण तुमचं हेच आहे की तुम्हाला तिथे रिसबमिट ऑप्शन दिसत असेल, तो फॉर्म तुम्ही परत एडिट करून फॉर्म भरू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. गुगलवर nana foundation नक्कीच सर्च करा वेळोवेळी अपडेटसाठी. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.